नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार मित्रांनो, तालुका तालुका परभणी, जिल्हा परभणीचा आहे. परभणीचाच बाजार आहे मित्रांनो, आ- आठवडी म्हैस बाजार आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो गावरान म्हशीचा लाईव्ह सौदा चालू आहे. आता मित्रांनो पाच पाच मिनिटाखाली म्हैस विकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. सौदा पण चालू आहे याचा. दादा काय म्हणाल कोणाचे काय मग काय म्हणाल किंमत?
आपलीच आहे. एक पाच सांगाय.
एक लाख पाच हजार. केवढ्या मागायला तर?
महागायले पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार मागायला मित्रांनो. एक लाख पाच हजार किंमत सांगायचं मित्रांनो. सौदा चालू आहे समोर, पाहू शकता. सौदा होते का तुम्ही लाईव्ह पाहू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये मी शेतकऱ्याचे असे लाईव्ह सौदे तुम्हाला दाखवतो आपल्या चॅनलवर. म्हैस पण खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, गावरान म्हैस आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. आता आता विलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. आपल्याची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो. किती विताने दादा ही? तिसऱ्या विताने. दूध आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे? दुसऱ्या नाही का? आणि आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे?
पहिले हिनं दिले दहा लिटर.
एका टायमाला, दोन टायमाला? दोन टायमाच मित्रांनो दहा लिटर दिलेलं आहे म्हणा. लाईव्ह पाहू शकता, सौदा पण चालू आहे.
हा, इथं तू तू काढून घ्या, काय टेन्शन नाही.
एकच आणली काय? सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तुम्ही ऐका ना, लई ना वीस एक हजार राहू दे, लई ना.
मी काय सांगायलो इथं आता मग
अहो तुम्हाला तुमच्या माणसाची ओळख दिली का जाईल तुमच्या गावात, तुम्ही सांगा ना. हा
तसं नसतं हो, मला काम म्हणून आणली
अहो हो हो काय माहिती तुम्हाला उद्या सकाळी दहा अकरा वाजता तुम्हाला पैसे द्याल ना.
गाडीवरून नेते मग उद्या काय करायचं? हे हप्ता भरायचं मग काय आला मग नवं पिकत नाही कारभार.
आणि आमच्या जवळ येत शेजारी येतात. आम्ही का पन्नास हजार म्हणत काय?
नाही नाही हो.
उद्या घ्या म्हणाले ते. दहा एक ठेवा, दहा तरी ठेवा की.
काहीच नाही, तुम्ही वगारू पाजून काढून घ्या ना, तुम्हाला टेन्शन तिने काय बी करू दे. बरं तुम्ही आठ दिवसाला माझ्या दारात
बरं सौदा झाला का तुमचे?
सौदा चालू आहे मित्रांनो,
केसभर बटा असू दे.
सौदा होईल आता.
अहो अंग तिथं पडलं नाही ना, काही बी पडू दे माही. तुम्हाला आधार कार्ड देतो, सगळं देतो, सगळं देतो तुम्हाला.
घ्या हो, जाऊ द्या, जा द्या नक्की द्या, जा.
माझ्या घरी जर अंग पडलं, काही जर बाटा आणलं तर मग
बरं दादा तुम्ही लई नाही, तुम्हाला
दहा ठेवा की जाऊ द्या
बरं
दहा हजार रुपये ठेवा माहिती,
की.
काय तिथं बरं मी काय म्हणालोय, मी तुम्हाला म्हणीन ते देतो मग.
दहा हजार रुपयाचा लई करायला काय?
अहो जर तुम्हाला टेन्शन आलं, काही जर तिथं वाटलं ना तर मग बोला.
अहो तुम्हाला मी काय माहित, तुम्हाला पैसे का देण्यात काय, तुमच्या तुम्हाला ओळख दिली का झाली गावातली?
सौदा होईल मित्रांनो.
अहो ओळखीचं काय
जाऊ द्या, दहा वर्ष राहू द्या, बाकी द्या, जा जा, कुठं जाणार नाही, जा जा द्या जा जा, सौदा मोडू नका, जा जा, कुठं जाणार नाही, पैसे कुठे जात नाही.
आता तुम्हाला तुम्हाला एवढे पैसे द्यायला होतो. खाणार खाणार तुम्ही काही काय मोठ्या काही काय जाईना काही नाही ते.
जा जा, बाहेर तुमचे तुमचे पैसे हो.
अहो तुम्हाला दहा हजार रुपये ठेवा
अहो तुमचे दहा
अहो तिथं काय आता मला सांगा बरं, भांडे पडत असते का तिथं? इकडे
म्हैस पण मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे आणि आडलची क्वालिटी पण मित्रांनो एक नंबर आहे. सड पण एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ती काय मग इकडे ती काय माझ्या घरची पिल्ले.
सगळे थोडे तुम्हाला म्हणाले.
काका केवढं दिली हो? केवढं दिली?
ठीक आहे, नव्वद हजार रुपयाला.
नव्वद हजार दिलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
वंदन.
वंदन का?
हो.
तर मित्रांनो नव्वद हजारला म्हैस दिलेली आहे, पाहू शकता लाईव्ह सुद्धा तुम्ही आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. आताच विली होती मित्रांनो म्हैस. कोणी घेतली हो? तुम्ही घेतली का?
हा, हे नाही घेतली, हे नाही.
तुम्ही घेतली का? दादा नाव काय तुमचं?
गोविंद चापटे, कातनेश्वर.
नव्वद हजारला घेतली ना? तर अ, कोण- मित्रांनो पाहू शकता स्वतः एक नंबर झालेला आहे. शेतकऱ्यांनी मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस होती, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे नव्वद हजारला. तर सौदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला लाईव्ह शोधे तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.